झाली किंवा तुमचा शेतकरी गट जरी नावाला आला, शेतकरी गटच तुम्हाला कुठे आपल्याला दुकान पण टाकू शकतो, ह्या गटाचा आहे. आता मी आता 1.5 वर्ष झाले ते आपल्या हे कुठलं गाव ते रोहतळेचं बोले नाही ते आंग्रेकोंड, आंग्रेकोंड तुम्हाला माहित असेल.
आलो भुता झाला.
आंग्रेकोंडच्या महिलाच भाजीपाला करतात. त्यांचं ते असंच गावाच्या जवळच आजूबाजूला क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये ते नळ्याच्या पाण्याच्या ह्याच्यावर ते शेती करतात आणि त्याचं ते उदाहरण करतात. ते एक जर अपंग त्याची पंचायत समितीला ते सत्कार वगैरे आम्ही दररोज वेळाच करतो. त्यांनी मुलांना वगैरे अपंग असून सुद्धा त्यांनी भाजीपाला दर मला वाटतं वर्षाला तो 2-3 लाख रुपये उत्पन्न करतो आणि सगळं त्याचे शेतकरी असे जर आपले महिला एकत्र आल्या असे मला ज्या आपण मिटिंगला पण जायचं आहे, तर मी जर काय अडचणी आमच्या असतील तर लेंगरे साहेबांकडे सांगत जा किंवा आमचे तालुका कृषी अधिकारी आता आहेत त्यांच्यावर जरी मला एक थोडीशी गंध आपल्या महाड तालुक्यातल्या किंवा कोकणातल्या लोकांची वाटते, काय माहिती का, आपल्याला सगळं मिळतंय, शासन भरपूर देत आहे, परंतु काय करतो, 4-5 गावातले लोक असतात त्यांनाच लोक जास्त हे करतात. परंतु मला आता सगळे जे महिला मंडळ कुठल्या योजना राबवायची असेल, समजा जर आपल्याला माहीत नसेल, तुम्ही सर लेंगरे साहेब तर आहेतच, त्यांच्याशी ते जरी घराघरात नसले, काही लोकांचं काय असतं, आमच्याकडे ते साहेब आले नाही मग आम्हाला योजना मिळाली नाही. आता तुमच्या गावात तसं नाही वाटत, पण तरी पण काही राहिले असतील तर त्यांनी स्वतः सांगून किंवा आमच्या ऑफिसला महाडला तर लोक सहज येत राहतात, तर तेवढं ते करायला पाहिजे. कारण आता मी 1.5 वर्ष तालुक्यात चहा सांभाळला तेव्हा बरेच लोक काहीच नाही, ठीक आहे तुम्ही आमचे म्हणून मी जरी आपल्या इथं जरी अधिकारी असलो तर मी काय प्रत्येक गावामध्ये जाऊ शकत नाही किंवा एका शेतकरी जाऊ शकत नाही. म्हणजे आपले काही असतो ना, काही लोकांना सांगितलं पाहिजे ह्या योजना आम्हाला फोन नंबर द्या. शेतकऱ्यांनी जोपर्यंत अधिकारामध्ये येत नाही तोपर्यंत आपला विकास होणार नाही. तुम्ही घाटावर जा, प्रत्येक एक लाभार्थी इथं लाभ घेतो प्रत्येक योजनेचा, प्रत्येक डिपार्टमेंट, कृषी विभागात असं आहे भरपूर कृषी त्या योजना आहेत. बाकी ग्रामपंचायत तर भरपूरच आहे. आता सरपंच साहेब मला चांगले तरुण तालुक्यात आहेत, ग्रामसेवक मॅडम पण चांगल्या तालुक्यात आहेत. म्हणून कुठल्याही योजना असतील तुमच्या राबवून घ्या. थोडं बोलतो की जास्त. वेळेला शब्द मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. परिषद संपवतो.
यानंतर ग्रामपंचायत शिरवली येथे चार्ज असलेले तलाठी मान्य श्री संदीप नवघरे सर यांनी दोन शब्दात व्यक्त व्हावे.
आदरणीय व्यासपीठ आणि शिरवली ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, माझे ग्रामस्थ वर्ग, आजचा या ठिकाणी जो कार्यक्रम घेतला आहे 7-9 जुलै 2024 रोजी, हा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम घेतलेला आहे या ठिकाणी यांनी. मला तशी सवय नाही व्यासपीठावर बोलण्याची, मी बोलतोय तुमच्यासोबत. तर मी पण एक शेतकरी कुटुंबामधलाच आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, ज्या पद्धतीनं माने साहेबांनी आपल्याला सांगितलं या ठिकाणी की शेतीचा आधुनिक पद्धतीनं आपण उपयोग करून घेतला पाहिजे. बरीचशी यंत्रसामुग्री आलेली आहे आता नवीन नवीन, तर त्या पद्धतीनं आपण उपयोग करून घेतला पाहिजे. आणि शासनाच्या महसूल विभागामार्फत, माझ्या कृषी विभागामार्फत बऱ्याचशा योजना शासन राबवतो, तर त्या सर्वांचा लाभ घेतला पाहिजे एवढंच करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि बोलण्याबद्दल मला जी संधी दिली सर्वांनी, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. Thank you.
यानंतर तालुका कृषी अधिकारी महाड माननीय श्री धीरज तोरणे सर यांनी दोन शब्दात व्यक्त व्हावे.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आजच्या आपल्या कृषी महाविद्यालय आचलोली आणि शिरवली गाव यांच्या ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जो कृषी दिन कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय श्री सरपंच, त्यानंतर सर्व सरकारी कर्मचारी वर्ग, तलाठी साहेब असतील किंवा ग्रामसेवक असतील, आमचे कृषी पर्यवेक्षक श्री जगदाळे साहेब, आमचे मंडळ कृषी अधिकारी श्री भरत कदम साहेब आणि आपले या गावचे कृषी साहेब आणि या गावामध्ये ग्रामीण कृषी कार्यानुभव घेण्यासाठी जे सर्व आपले कृषीदूत उपस्थित झालेले आहेत आचोली कॉलेजचे, त्यांचं सर्वांचं मी या कार्यक्रमात स्वागत करतो.
कृषी दिन हा जो विषय आहे, कृषी दिन तसा आपण पूर्ण बारमाही तिन्ही सीझन कृषी दिन साजरा करतच असतो. या कृषी दिनाचं दरवर्षी आपण साजरा करण्यासाठी सुरुवात करतो, त्यावेळी सप्ताह असतो, पण यावेळी कृषी विभागाकडून हा पंधरवडा राबवण्यात आला. तर 17 जूनपासून जवळपास 1 जुलैपर्यंत आपण कृषी दिनाने त्या पंधरवड्याची सांगता केली. त्यानंतर आपण त्या दिवशी 1 जुलैला कृषी दिनानिमित्त आचोली कॉलेज असेल, कृषी महाविद्यालय असेल, गिमोनीकर सर वगैरे होते, त्यावेळी आपण झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिलेला आहे. त्यानंतर आपण काही शेतकऱ्यांना ह्याचे कंपोस्ट खताचं वाटप केलं. काही शेतकऱ्यांना आपण पंचायत समिती महाड येथे कृषी दिन आपण साजरा केला, त्यावेळी काही शेतकऱ्यांना आपण भाजीपाला बियाण्याची लागवड केली, लागवडीसाठी प्रोत्साहनपर आपण किट वाटप केलं. याप्रमाणे आपण वेगवेगळ्या योजना राबवत असतो. माझे सहकारी कदम साहेब असतील किंवा आमचे जगदाळे साहेब असतील, त्यांनी आतापर्यंत आपल्याला कृषी योजनांची बऱ्याच योजनांची आपल्याला माहिती दिलेली आहे. सन्माननीय माजी मुख्यमंत्री कैलासवासी श्री वसंतरावजी नाईक साहेब यांचं जे कृषी क्षेत्रातलं जे योगदान होतं, कमाल जमीन धारणा कायदा असेल, कृषी विद्यापीठांचं कृषी विद्यापीठ तयार करण्यामागे जो त्यांचा मोलाचा वाटा असेल किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्वारी या पिकामध्ये त्यांनी कृषी क्रांती जी घडवून आणली, या सर्वाचं एक फलित म्हणजे आपण आपल्याला गेल्या 2-3 दिवसामध्ये आपण बातमी ऐकली असेल की महाराष्ट्र राज्याला प्रगत कृषी राज्य म्हणून पुरस्कार मिळालेला आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा तो पुरस्कार स्वीकारलेला आहे. हे जे आपल्याला आपल्या सर्व ज्या मागच्या पिढीतील लोकांनी एक प्रगत विचार ठेवून आपल्याला शेती पुढे नेण्यासाठी जे प्रोत्साहन दिले, जे विचार दिले, ते विचार पुढे चालवणे हे आपलं पर्यायाने शेतकरी, मी शेतकरी कुटुंबातीलच एक सदस्य आहे, तर आपले प्रगतशील शेतकरी असतील, आपले प्रगतशील विचार करणारे आपले सर्व पदाधिकारी असतील, आपले कृषी विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग असेल आणि आपल्या कृषी विभागातील किंवा कृषी महाविद्यालयातील जे तज्ज्ञ मार्गदर्शक असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाने किंवा सर्वांच्या प्रयत्नाने आपण कृषी क्षेत्रामध्ये प्रगती करणं ही काळाची गरज आहे. आणि ही प्रगती करत असताना आपण पारंपरिक पद्धतीने शेती करतच असतो, पण आपल्या या भागातील जी पिकं जर बघितली, भात असेल, नाचणी असेल, काही ठिकाणी सर्व्हिसमध्ये 10 वर्ष झाली पूर्ण मला, त्यापैकी 9 वर्षे मी कुडाळ कणकवली या भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतो. त्यानंतर मी दापोलीचा विद्यार्थी आहे, दापोली बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली. त्यामुळं कोकणामध्ये शेती काय चालते, कोकणातला शेतकरी कसा आहे, कोकणामध्ये शेती कशी केली जाते या संबंधी सर्व ज्ञान मला आहे.
गेल्या काही वर्षापासून MRGS फळबाग लागवड असेल किंवा तंत्रज्ञान पद्धतीने आपलं मुख्य पीक जे भात आहे त्या भातामध्ये आपण तंत्रज्ञान पद्धतीने जास्तीत जास्त उत्पन्न कमीत कमी खर्चात कसं घेऊ शकतो याबद्दल तंत्रज्ञान प्रचार प्रसार झालेला आहे. त्या संदर्भात आपण काम करणं गरजेचं आहे. तसं फळबाग लागवडमध्ये आपला कोकण, पूर्ण कोकण किनारपट्टी अग्रेसर आहे. त्यामध्ये काजू असेल, कोकम असेल, त्यानंतर नारळ असेल, त्यानंतर या वर्षीपासून म्हणजे महिन्यापासून आपण 16-17 पासून पूर्ण कोकण भागामध्ये बांबू लागवडीचा एक प्रयोग आपण करत आहोत. आपल्या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये काही आपत्ती व्यवस्थापनाचा कार्यक्रम आपल्याला महत्त्वपूर्णपणे राबवावा लागतो. त्याचाच एक भाग म्हणून आपण बांबू शेती अभियान हे सुद्धा आपल्याला यावेळी दरडग्रस्त भागामध्ये असेल किंवा पर्यायाने पूर्ण तालुक्यामध्ये असेल आपल्याला राबवणे महत्त्वाचे आहे. मी असं मानणारा माणूस आहे की फळफळावळमध्ये कोकण या विभागाची मक्तेदारी आहे. आपल्याकडे जो कोकम असेल, आपल्याकडे जो आंबा असेल किंवा आपल्याकडे जो काजू असेल, हा काजू घाटमाथ्यावर कुठेही ह्याप्रमाणे क्वालिटी प्रमाणे होऊ शकत नाही. तर आपल्याला जर देवानं तर ही आपल्याला जर देणगी दिलेली असेल तर त्याचा वापर किंवा जमिनीतून जमिनीचा कस वापरून आपण जमिनीतून फळफळावळाचं उत्पन्न कसं घेऊ शकतो या संदर्भात माने साहेबांनी ज्यावेळी मगाशी मार्गदर्शन केलं तर या संदर्भात आपण स्वतः प्रयत्न करून फळबाग लागवडी खाली जास्तीत जास्त क्षेत्र कसा आणू शकतो याचा प्रयत्न आपण केलेला असला पाहिजे. आणि हे सर्व आपल्याला काय सर्व आपल्या स्वतःला करायचं आहे असं काही नाही. तुम्ही जर फळबाग लागवड करायची इच्छा असेल किंवा फळबाग लागवड करावीच असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि त्यासाठी आपले सर्व कृषी सहाय्यक असतील, मंडळ कृषी अधिकारी असतील, कृषी पर्यवेक्षक असतील, आपले कृषी दूत असतील, याचं तांत्रिक मार्गदर्शन असू दे किंवा शासनाच्या अनुदानाच्या योजना असतील, महाडीबीटीद्वारे आपण यांत्रिकीकरण या सर्व प्रयत्नातून शेतकरी काही प्रयत्न करत असताना काही वेळा त्याला दगाफटका होतो. यामध्ये त्याला अपघात विमा योजना असेल, या सर्व योजनांचं सांगड घालून आपण महाड तालुक्यामध्ये कृषी विभागाचं काम असेल किंवा आपल्या ग्रामपंचायतीमार्फत जे आपण कृषी विभाग किंवा 15वा वित्त आयोग मार्फत काही आपण किंवा वित्त आयोग जे नेमलं त्यातून आपण कृषी क्षेत्राला काही मदत करू शकत असेल तर ह्या सर्व प्रयत्नातून आपण बऱ्यापैकी शेतीचा भार उचलून आपण शेतकऱ्याला मदत करून आपण आपलं गुणवत्ता किंवा आपलं उत्पन्न आपण साधलं पाहिजे असं माझं मत आहे. शिरवली गावचं आज मी चर्चा ऐकली, एक कृषी किंवा शेतीमध्ये अग्रेसर असं गाव मला दिसलं. तर कृषी दूतांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना मी नशीबवान समजतो की तुम्ही कृषी दूत म्हणून ह्या गावामध्ये आलेला आहात. आणि या गेले जवळपास तास ते 1.5 तास आपण फक्त कृषी क्षेत्राबद्दल ऐकत आहोत याचा मला आज अभिमान वाटला.
काही शेतकऱ्यांनी किंवा काही पदाधिकारी शेतकऱ्यांनी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. काही जणांना चांगले अनुभव आले, काही जणांना थोडं उत्पन्न कमी मिळालं. असं जर शेतीविषयक जर चर्चा होत राहिल्या तर ह्या आपल्या कृषी दिनाचा किंवा आपल्या कृषी विभागाचा किंवा आपण जे कृषी क्षेत्रामध्ये खेड्यापाड्यातून गावातून आपण जी प्रगती साधू शकतो त्याला सुरुवात झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तरी आपल्या सर्वांचं मी पुन्हा अभिनंदन. आपण तंत्रज्ञान पद्धतीनं भात लागवड असेल किंवा फळबाग लागवडीमध्ये खड्डा खणण्यापासून त्या खड्ड्याचं भरण कसं करून त्यानंतर कलमं कशी लावली जातात याचं तंत्रज्ञान पद्धतीनं प्रात्यक्षिक डेमो स्वतः आपण शेतकऱ्यांना दाखवावा, आमच्या सर्व कर्मचारी वर्गाला उपस्थित राहायला सांगावं, जेणेकरून आम्हालाही त्यामध्ये शेतीविषयक कार्यक्रम कसे चाललेले आहेत किंवा आपल्यालाही त्यामध्ये विस्तारविषयक योजना असतील किंवा इतर काही योजना असतील याचा आपण उहापोह कसा करू शकतो. त्यानंतर काही शेती करत असताना सुद्धा काही उणीवा राहत असतील तर आपल्या या 3 महिन्याच्या किंवा 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्ञानाबाबत आपण स्वयंपूर्ण करू शकतो. असं सर्व आपण प्रयत्न करून आपण शिरवली गावात आणि पर्यायानं महाड तालुका महाड आणि पर्यायानं महाराष्ट्र राज्यामध्ये शेती कशी अग्रेसर पद्धतीने नेता येईल याचा आपण प्रयत्न करू शकतो. आपण मला बोलण्याची संधी दिली, योजना वगैरे आपल्याला सगळ्यांना सांगितलेल्या आहेत, या योजनांचा आपण लाभ घ्यावा. कोणत्याही प्रकारची शेतीविषयीमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर कृषी विभाग आपल्या सदैव पाठीशी राहील एवढी ग्वाही देतो आणि.